मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या गुरुशिष्य जयंती महोत्सव समितीतर्फे सातपूर ज्योती जन्मोत्सव उत्साहात संपन्न. अशोकनगर येथील जाणता राजा मैदानावर शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमातून महात्मा फुले दाम्पत्याचा उलगडला जीवन प्रवास. स्त्री शिक्षणासाठी फुले दाम्पत्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले. स्त्री शिक्षणाची चळवळ प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्यासाठी केलेले प्रयत्न तसेच स्त्रिया शिकाव्यात यासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या दाम्पत्याने घेतलेला ध्यास शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमातून उलगडला. सातपूर येथील गुरुशिष्य जयंती प्रणित ज्योती जन्मोत्सव समितीतर्फे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने अशोकनगर येथील जाणता राजा मैदान येथे शौर्यगाथा कर्तृत्वाची या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रचंड प्रतिसाद मिळाला. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित या नाटकाने नागरिक मंत्रमुग्ध झाले. या कार्यक्रमामध्ये विविध गीते, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या भेटीचा प्रसंग, शेतकरी गीते, खंडोबाची गाणी अशी वेगवेगळी गाणी सादर करण्यात आली. या कार्यक्रमास उदंड प्रतिसाद मिळाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष रंजन ठाकरे, शिवसेनेचे नेते विजय अप्पा करंजकर, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, भाजपचे ज्येष्ठ नेते महेश हिरे, श्री गणेश बोलकर, छावा क्रांतीवीर संघटनेचे अध्यक्ष श्री करण गायकर, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री रणजित नलावडे, माजी नगरसेवक सुरेश नाना भंदुरे, शशिकांत जाधव, भागवत आरोटे, नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, उषाताई शेळके, माधुरी बोलकर, सौदीक्षाताई लोंढे, सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, अमोल पाटील, जुनेद शेख, राजेश दराडे, GS Sawale नाना, बाळासाहेब जाधव, नितीन बाळा निगळ, युवा नेते सार्थक नागरे, किरण पाटोळे, सौ कल्पना पाटोळे, नरेश सोनवणे, श्री देवा जाधव, समाधान देवरे, मायताई काळे, डॉक्टर वृषाली सोनवणे, नरेश सोनवणे, भिवानंद काळे, महेंद्र शिंदे, बजरंग शिंदे, चंद्रकिशोर मुंदडा, विजय बुरकुल, इंद्रबाणाप्पा सांगळे, शरद उर्फ श्रावण शिंदे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, पदाधिकारी सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, देवा जाधव, दीपक वाकचौरे, सातपूर गुढीपाडवा समिती, सातपूर विविध कार्यकारी सोसायटी, पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानचे दीपक नागरे, निलेश बोडके, किरण गुंबाडे, दीपक भावले, भाऊसाहेब बोराडे, गणेश भावले, योगेश भावले, भगवान काकड, उद्योजक दिलीप गिरासे, अशोक पारखे, प्रवीण पाटील, दत्ता पाटील, योगेश गांगुर्डे, रवी देवरे, ज्ञानेश्वर पेहरे, वाळू थोरात, रामहरी संभेराव, संजय राऊत, लोकेश बाळागवळी, ज्ञानेश्वर बगडे, लखन कुमावत, संत शिरोमणी सावतामाळी सेवाभावी संस्थेचे चुंचाळे सर्व पदाधिकारी, संत सावतामाळी मंडळ श्रमिक नगर, क्रांतीसूर्य फाउंडेशन पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्योती जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे यांनी केले, तर आभार कार्याध्यक्षा सौ निलिमा पोपटराव जेजूरकर यांनी मांडले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी अध्यक्ष इंजिनियर प्रवीण नागरे, कार्याध्यक्ष सौ निलिमा पोपटराव जेजूरकर, उपाध्यक्ष बाळासाहेब भोजने, सौ जान्हवी मनोज तांबे, सरचिटणीस काळू काळे, चिटणीस सौ सोनाली तुषार बंधुरे, सचिव श्री अश्विन महाजन, तुषार ढेपले यांच्यासह कोर कमिटीचे पदाधिकारी प्रकाश महाजन, श्रीराम मंडळ, मच्छिंद्र माळी, पोपटराव जेजूरकर, भारत जाधव, अनिल माळी, राहुल साळुंखे, प्रकाश खैरनार, दीपक गांगुर्डे, शिवाजी काळे, हेमंत शिरसाट, CA Manoj Tambe, Ashok Mandlik, Dinesh Chavan, Pawan Donde, Gokul Tidke, Tushar Bhandure, Dayaram Mali, Shashikant Sonawane, Harshal More यांनी पुढाकार घेतला.
आज इथे सातपूर ज्योती जन्मोत्सव 2025 साठी जमलेल्या सर्व सातपूर पंचक्रोशीतील सर्व नागरिकांचं मी या समितीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. या समितीने दरवर्षी या कार्यक्रमाचं नियोजन तर करत असतात, पण दरवर्षी त्याचा दर्जा हा सुधारत चालला आहे आणि सातपूर पंचक्रोशीतील सर्व पक्षाचे, म्हणजे असं कुठल्याही गावात होत नाही, सर्व पक्षी ही कमिटी असते. त्यात भारतीय जनता पार्टी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे, सर्व पक्ष फार मनसेपासून सगळे आहेत. आणि सगळ्यांनी मिळून हे खूप चांगलं प्रतीक एकात्मतेचं आपलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा पाया प्लस महिलांना आत्मसंरक्षण या सर्व गोष्टी केल्या. मी इथं म्हणेल की मी माझ्या एवढा कोणीच महात्मा ज्योती म्हणजे स्त्रीला स्वातंत्र्य देण्या एवढा माझ्या एवढं स्वातंत्र्य कोणीच दिलं नाही. कारण मी माझ्या सौभाग्यवतींना 6 वेळा, 3 वेळा नगरसेवक, 3 वेळा आमदार, दोनदा तर मला पण संधी होती, पण ओपन मधनं पण त्यांना मी उभं केलं आणि निवडून आणलं. अर्थात ते निवडून तुमच्या सगळ्यांच्या प्रयत्नाने आल्या, पण असंच आपण सर्वांना स्त्रियांना पुढे करावं. जो कोणी व्यापारात असेल, समाधान भाऊ तुम्ही व्यापारात आहे, तर ताईला व्यापार काही आकडेमोड शिकवा, तुमच्यापेक्षा चांगलं त्या करतील.
शरदजी शिंदे हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांच्या हस्ते समिती सदस्यांच्या वतीने त्यांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारावा अशी मी त्यांना विनंती करतो. सन्माननीय शरदभाऊ शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी समितीतील सदस्य करतील अशी मी त्यांना विनंती करतो. पुरुषांची जयंती या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये औपचारिकरित्या.
या ठिकाणी उपस्थित सन्माननीय विश्वासप्पा नागरे यांचं सुद्धा आम्ही आयोजकांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो.
कार्यक्रम चालू आहे, कार्यक्रम.
यावेळी ज्योती जन्मोत्सव उपक्रमासाठी पुढाकार घेणाऱ्या सर्व सभासदांचा, समितीतील पदाधिकाऱ्यांचा आणि कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला.
या मागे थोडं थोडं मागे सारखा फक्त. बस, बघा इकडे, बघा इकडे.
हो, चला. माझा परिवार आलाय, माझा परिवार आला, मला घ्या.
या.
अध्यक्षाचा परिवार घ्या.
चला. हा, इकडे लक्ष द्या. बघा इकडे, ताई इकडे. काका, थोडं जवळ या ना. हो. बघा इकडे. बघा इकडे.
मुख्यमंत्र्यांचा सत्कार राहिला बरं का विशाल.
काका इकडे.
एक मिनिट.
एक मिनिट.
पुनश्च या कार्यक्रमासाठी सातपूर पंचक्रोशीतील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील सर्व नागरिक बंधू भगिनींनी व सभासद व देणगीदारांचं गुरु शिष्य जयंती उत्सव समिती 2025च्या वतीने आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
संपूर्ण भारतवर्षामध्ये ज्यांचा जन्मदिवस मोठ्या उत्साहानं साजरा होतोय, ते आपले क्रांतीसूर्य, महाराष्ट्र भूषण, शिक्षण महर्षी आणि सर्व ह्या महाराष्ट्राला दिशा आणि
खऱ्या अर्थानं मार्ग दाखवणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती आणि इथं तर वेगळाच उत्सव आहे. काय म्हटलंय? गुरु शिष्य जयंती, ज्योती जन्मोत्सव. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी काय आहेत याची खरी ओळख करून देणारे क्रांतीसूर्य म्हटलं तर ते महात्मा ज्योतिराव फुले यांनाच म्हणता येईल. अशा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना या ठिकाणी कोटी कोटी प्रणाम करतो. आपण सर्वजण या उत्साहात या सर्व मंडळांच्या विनंतीस मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं सहर्ष हार्दिक स्वागत करतो, आभार मानतो. आणि पुन्हा एक वार ह्या कार्यक्रमाला आम्हाला बोलवलं त्याबद्दल मी आपल्या सर्व समितीचं मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलं पाहिजे जोरात. गणपती बाप्पा. म्हणजे आता गण झाली, त्यानंतर येणारा प्रकार म्हणजे गवळण. हा एक पारंपरिक तमाशा आणि भक्तिपर गीत असलेला हा गवळणीचा प्रकार आपल्या समोर सादर करतायत.
आणि त्यांच्याबरोबर सन्माननीय एकनाथजी माळी आणि महाजन साहेब आपण सुद्धा सोबत यायचंय. राजेशजी महाजन, एकनाथजी माळी, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वरजी पेरे साहेब, आपण सर्वांनी या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर उपस्थित राहायचंय. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा हरिभक्त पारायणचे सन्माननीय सावता महाराज आपण सुद्धा, वासुदेवजी महाराज, क्षमस्व, वासुदेव महाराज आपण सुद्धा मंचावर आमंत्रित. सामाजिक कार्यकर्ते गौरवभाऊ जाधव आणि नंदुशेठजी जाधव आपण दोघंही ससन्मान मंचावर आमंत्रित आहात. आपला सन्मान या ठिकाणी समिती सदस्य यांच्या त्यांच्या वहिनी शांताताई सौरे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय व्हाईस चेअरमन सन्माननीय थोरात दादा आपण सुद्धा. छत्रपती शिवाजी महाराज, भारताला संविधानाची भेट देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शूरवीर शाहू महाराज.
पण त्याचं काय, नंतर नंतर अशी परिस्थिती आली का मला बी शाळेत शिकवायला जायला लागलं. मग काय, आमची कामं सुरू होती. त्याच्यानंतर बालहत्या प्रतिबंधक गृह, सत्यशोधक समाजाची स्थापना, विधवा पुनर्विवाह, सतीची प्रथा बंद अशी शेटजींची लई कामं चालू होती. त्यातलंच एक म्हणजे न्हाव्यांचा संप. आजचा विचार करताना आठवतोय तेव्हाचा न्हाव्यांचा संप. खरं तर संप चालता वेगळ्याच कारणासाठी. अहो तेव्हा पुण्या मुंबईतच नाही तर जुन्नर, वाई, गंगाखेडहून हजारो न्हावी आलं होतं मुंबईच्या सभेला. समद्यांनी वस्तारा खाली ठेवला.
पोट जाळलं स्वतःच. का तर माझ्या आया बहिणीची विटंबना थांबावी म्हणून, जी नाही माझ्या जातीपातीची, माझ्या घरची, परिचय पटल्यावर समधी अंतर कशी पार होत्यात ना. दोबाजी कृष्णा नावाचा म्हातारा न्हावी अध्यक्ष होता सभेचा आणि विचार पटला म्हणून बाबाजी मोरे नावाच्या न्हाव्यानं सभेमोरांनी पण मी वाचून दावलं. बाई माणसाचं केस कापणार नाही, पण तिच्या घरातल्या पुरुष माणसाचं बी केस कापणार नाही असं ठरवलं. ही होती जातीपाती आणि स्त्री पुरुष तुलना वलांडून जनताला घातलेली हाक. जाग व्हा, अरे जाग व्हा. लोकांसाठी आणखी काय तर करायला हवं म्हणून 23 सप्टेंबर 1873 ला सत्यशोधक समाजाची स्थापना झाली. समाजाचं म्हणणं एकच, ईश्वर एक आहे, आपण समजी त्याची लेकरं आहोत, मग त्या ईश्वराची भक्ती करण्यासाठी मंदिया दलाल कशा पाहिजे? माणूस जातीनं नाही तर गुणानं श्रेष्ठ होतोय. म्हणून समाजानं सत्याचा शोधच नाही तर धोसरा काढायचं ठरवलं. हे समजा निर्माण करणारा जो निर्मिक, त्या निर्मिकाचं पितृत्व आणि मनुष्याचं बंधुत्व अभिमानानं मानलं होतं. म्हणूनच सत्यशोधक समाजात यायला कोणत्या बी जातीच्या माणसाला बंदी नव्हती. समाजानं आनाभाका घेऊन आणि भट नाकारून लगीन लावायचं ठरवलं. उगं नको तो खर्च टाळायचा असं बी ठरवलं. आज मी तुम्ही असं लगीन व्हायला हवं असं नुसतं म्हणते, पण त्या काळात आम्ही तशी लगीन लावली. शेठजींची एका मागे एक काम सुरू होती. मी एक दिवस म्हणलं शेठजींना, हवा आता बस झाली की दगदग. हा सावी, असं थांबून नाही जमायचं का?
नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, किती विना गती गेली, गती विना वित्त गेले.
नमस्कार, माझं नाव दामिनी जयश्री राजेंद्र जाधव. आज जे नाटक तुमच्यासमोर सादर झालं त्या नाटकाचं नाव आहे व्हय मी सावित्रीबाई. हे नाटक खरं तर 1 तासाचं आहे, पण आज वेळेअभावी मला ते कमी वेळेत सादर करता आलं. पण मला हे सादर करण्याची संधी दिली त्याच्याबद्दल मी गुरु शिष्य समितीचे मनापासून आभार मानते. आणखी एक गोष्ट सांगायची आहे की मी नाटकांमध्ये काम करते, अभिनेत्री, लेखिका, दिग्दर्शिका आहे. माझं नाट्यशास्त्रामध्ये ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि कट्टीबट्टी नावाची माझी एक नाट्यसंस्था आहे ज्यामधून मी अभिनयाचे आणि डान्सचे क्लासेस घेते. वय मी सावित्रीबाई बरोबरच रमाबाई आंबेडकरांच्या जीवनावर आधारित मी रमाई हे एकपात्री नाटक सुद्धा करते. तर जर म्हणजे मी जाहीर विनंती करते की जर तुमच्यापैकी कुणालाही रमाबाई किंवा सावित्रीबाईंचं हे एकपात्री नाटक ठेवायचं असेल, उद्देश हाच आहे की त्या लोकांचे विचार समाजापर्यंत पोहोचावे, तर तुम्हाला हा प्रयोग ठेवायचा असेल तर जरूर माझ्याशी संपर्क साधा. सोशल मीडियावरती पण दामिनी जाधव आणि कट्टीबट्टी नावाचं अकाउंट आहे.
माझे या नाटकाचे उत्तराखंड, गोवा, म्हैसूर, बँगलोर, सुरत, मध्य प्रदेश इथे सुद्धा प्रयोग झालेत आणि माझी एक माफक माफक अपेक्षा आहे की नाशिकमध्ये सुद्धा त्याचे भरभरून प्रयोग व्हावे. आज मला गुरुशिष्य समितीने इथे संधी दिली, त्याबद्दल त्या समितीचे बाळासाहेब भोजने साहेबांचे आणि तुमच्या सगळ्या प्रेक्षकांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
अध्यक्ष या नात्याने या कार्यक्रमाचे आभार मानण्यासाठी, सर्व उपस्थितांचे आभार मानण्यासाठी या ठिकाणी उभा आहेत. मागील 18 वर्षापासून प्रकाशजी महाजन असतील, श्रीरामजी मंडळ असतील, मच्छिंद्रभाऊ माळी असतील, पोपटरावजी जेजूरकर या सर्वांनी एक लावलेलं छोटंसं रोपटं आज या वटवृक्षाच्या रूपात या ठिकाणी आपल्या सर्वांना दिसत आहे. एका छोट्या ठिकाणावरून सुरुवात झालेल्या या समितीची आज आपण बघता आहात की सगळ्या समितींच्या बरोबरीनं या सातपूर शहरामध्ये अत्यंत सुंदर असं काम ही आमची गुरुशिष्य जयंती समिती करत आहेत. तीनही महापुरुषांचे जन्मोत्सव अत्यंत दिमागदार स्वरूपात आपल्या सातपूर शहरामध्ये साजरे केले जातात आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या सातपूर शहराचं नाव आहे. तेच नाव या ठिकाणी अखंडित राहण्यासाठी, याच्या पुढेही हे जन्मोत्सव असेच साजरे करण्यासाठी तुम्हा सर्व मायबाप जनतेचं आशीर्वाद या ठिकाणी अपेक्षित आहे. त्यामुळे
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.